कसं वळलात या क्षेत्राकडे?
नमस्कार. उपस्थित सर्व नाट्यरसिक, आदरणीय व्यक्तिमत्व यांना आदरपूर्वक वंदन करतो. रंगदेवता गणपती गजानन, माता सरस्वती यांच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांनी मला इथं आमंत्रित केलं, सम्राट क्लब मार्शल मंगेश गावकर सर आणि त्यांचे सर्व टीम यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. या कॉलेजचे सर्व शिक्षक, कर्मचारी तसेच प्रिन्सिपल, उपस्थित सर्व जे कोणी नाट्यरसिक इथे आलेले आहेत त्या सर्वांना आदरपूर्वक वंदन करतो.
मिळाला तुम्हाला की हा, हे आम्हाला आपल्याला जमतंय असं वाटलं आणि हेच करायचं हा निर्णय तेव्हा पक्का झाला.
त्यामुळे त्या हो हे वाट हो हो त्यावेळी रसिकांनी प्रोत्साहन दिलं आणि सकाळी जेव्हा म्हणजे आमचं कसं जत्रा आटोपल्यानंतर जायला निघतो त्यावेळी त्या मालकाने मला बोलावून घेतलं, तुला इथे यायचं आहे, काय तुझी म्हणजे इच्छा, तर आणि किती तुला ऍडव्हान्स वगैरे काय पाहिजे. तर त्यावेळी मी दहा हजार रुपये मागितले.
हम्म.
दहा हजार रुपये म्हणजे माझ्यासाठी खूप मोठे होते, म्हणजे एक करोड सारखे होते.
हो.
त्यावेळी मला कोणाकोणाचे पैसे द्यायचे होते हजार दोन हजार रुपये. ते दहा हजार रुपये लगेच दिल्यामुळे मी निर्णय घेतला की आता मला इथे पुढच्या वर्षी काम करायचंच आहे.
हम्म.
ते पैसे घेऊन आलो मी आणि मग ठरविलं काही झालं तर या फील्डमध्ये राहायचं.
हो.
या फील्डमध्ये जेव्हा मी आलो त्यावेळी मला असं वाटलं की रसिकांना हे मी जे काही सादरीकरण करतोय ते कुठेतरी आवडतंय, मग याच्यातच जर मी पूर्ण झोकून दिलं तर रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजू शकतो.
हम्म.
आणि ही माझी कोकणची लोककला आहे.
बरोबर
ही लोककला जोपासत असताना मला अभिमान आहे स्वतःचा, कारण एक या लोककलेचं आपण संवर्धन करतो, आपण काही चुकीचं काही काम करत नाही, रसिकांचं मनोरंजन होतं.
बरोबर आहे अगदी.
मग हे पण एक प्रोफेशनल ठरू शकतं.
हम्म.
एक माझं समजा उदाहरण घेऊन मागून येणारी एखादी पिढी या क्षेत्रात उतरली तर ही लोककला आपली जगणार आहे, कारण लोककला जगण्यासाठी कलाकार पाहिजे, नाहीतर ती कधीच जगू शकत नाही. इतर कलाकारांनी जशी जगवली तशी बदलत्या जमान्यानुसार आपण जर नवनवीन सादरीकरण रसिकांना दिलं आणि नवीन वर्ग जर या लोककलेकडे वळला तर चांगले दिवस या कलेला येतील.
हो, आकर्षित.
आणि हो,
त्याकडे आपण येऊयाच, पण या कलेबद्दल सांगा, याचा उगम कुठला, काय आहे नेमकी ही कला, कुठून सुरू झाली?
ही आता कला म्हणजे याच्यात कसं बऱ्याचशा दंतकथा पण आहेत, पण संशोधनात जसं आढळलेलं आहे की ही जी कला आहे ना मूळ कोकणच्या मुलखातली आहे, म्हणजे मालवणी मुलखातील आहे. जे कलाकार आहेत ती सिंधुदुर्गातील नव्याण्णव टक्के कलाकार यात कार्यरत आहेत आणि ही कला जवळपास सातव्या शतकापासून सुरू आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे.
कोकणपट्टा.
सतराव्या शतकात रामदास स्वामींनी आपल्या दासबोध ग्रंथात पण या कलेचा उल्लेख केलेला आहे.
बर.
नेटके खेळता दशावतारी, तेथे येते सुंदर नारी, नेत्र मोडती कला कुसरी, परी अवघे ते धटिंगण. म्हणजे काय तर दशावतार एवढं हे सुबक सादर करतात की नेत्र मोडती नेटके खेळता दशावतार म्हणजे दशावताराचा खेळ एवढे सुबक खेळतात. तेथे येते सुंदर नारी म्हणजे जे स्त्रीची जी भूमिका करतात ते आमच्यात पुरुषच करत असतात, पण ते वाटत नाहीत की पुरुष आहेत.
हं.
नेत्रमूर्ती कला कुसरी परी ते अवघे धतिंगण, म्हणजे सगळे ते पुरुष वर्ग हा एवढा सुंदर खेळ करतात की लोकांना त्याचं मनोरंजन घेत असताना आनंद वाटतो आणि असं वाटत नाही की हा स्त्री पात्र करणारा पुरुष आहे.
पुरुष.
अशा पद्धती म्हणजे हे उल्लेख तेव्हा आढळतात. ज्ञानेश्वरीत पण याचा उल्लेख आहे दशावताराचा.
हं.
म्हणजे सातव्या शतकापासून जवळपास दशावतार सुरू आहे असं सगळ्या अभ्यासकांचं मत आहे.
हं. हं.
काही जण म्हणतात की यक्षगान यांच्या प्रेरणेतून वगैरे, पण ते बऱ्याचशा दंतकथा आहेत. पण एकंदरीत जर पाहिलं म्हणजे दशावतारात आमचे जे लाकडी मुखवटे वगैरे जे आहेत हे फार पूर्वीपासून आहे.
हं.
असं पण म्हटलं जातं की इंग्रजांच्या काळात ज्यावेळी स्वातंत्र्यासाठी सगळेजण लढत होते त्यावेळी हे दशावतारी खेळ करून आपापल्या माणसांना प्रबोधन करून मार्गदर्शन करायचे अशा पद्धतीत.
अच्छा. हं.
म्हणजे आता ते दशावतार आमच्या गोव्यात पण तेवढ्याच पद्धतीने चालतं.
हो.
सत्तरी गोव्याला तर फुल दशावतार जत्रा असतात सगळीकडे, पेंड्या जत्रा असतात म्हणजे कालोत्सव म्हणतात तो त्याला, आणि नाटकं पण असतात म्हणजे वर्धापन दिनला.
हं. साखळीत असतात. हो. हं.
जसं आज माझं नाटक वज्रे येथे आहे नऊ वाजता, हा वज्रे येथे सातेरी केळबाई मंदिर, म्हणजे प्रत्येक मंदिरा ठिकाणी धार्मिक ठिकाणी जे कार्यक्रम असतात तिथे हे नाट्यप्रयोग होतातच.
हो.
आणि ह्याचा उगम जो झाला तो मूळ आमच्या मालवणी मुलखातला आहे, म्हणजे कोकणातला उगम आहे.
हं.
आणि दशावतारावर आपल्या गोव्यातून, मुंबईतून आणि आपल्या पूर्ण सिंधुदुर्ग कोकण पट्ट्यातून भरभरून रसिकांनी प्रेम केलंय. आणि म्हणून जवळपास ऐंशी नाट्यमंडळ आहेत सध्या कार्यरत, त्यातील पंचवीस ते तीस नाट्यमंडळ हे वर्षाला दीडशे पेक्षा जास्त नाट्यप्रयोग करतात आणि दहा ते बारा नाट्यप्रयोग वर्षाला दोनशे पेक्षा जास्त नाट्यप्रयोग करतात.
हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही एक साधारण कॅल्क्युलेशन करू शकता, ऐंशी नाट्यमंडळ साधारण पन्नास पन्नास जरी प्रत्येकाचे नाट्यप्रयोग.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. हे पिनाकपाणी डमरुधरा, हे नागभूषणा मावरा, हे काशी विश्वेश्वरा, हे गंगाधरा जटाधरा दिगंबरा आदिदेवा महादेवा, तुझ्या पवित्र पूज्य चरणी देवगिरी नगरीचा राजा सुधर्म याचा भक्ती भावे प्रणाम, भक्ती भावे प्रणाम, भक्ती भावे प्रणाम. परम भाग्य आमचं म्हणूनच राजघराण्यात आमचा जन्म झाला. राजा या पदवीस पात्र नसे जगती कुणी मानवे, राजा ईश्वरी इच्छा बळी चालवे. प्रत्येक राजकर्ता हा ईश्वरी इच्छेनं राजा बनत असतो आणि हीच माझ्या काशी विश्वेश्वराची इच्छा. आणि म्हणूनच या राज्याचे राजसूत्र आमच्या हाती आले. नास्ति विद्या समम चक्षु, नास्ति सत्य समम तपः, नास्ति रागम समम दुःखम, नास्ति त्यागम समम सुखम. विद्येसारखी नेत्र नाही, सत्यासारखी तपस्या नाही, आसक्तीसारखं दुःख नाही आणि त्यागासारखं सुख नाही. जीवनाचा खरा आनंद हा भोगापेक्षा त्यागात असतो आणि म्हणून चंदन स्वतः झिजो अति इतरांना सुगंध देण्याचं कार्य करतं. अगदी तोच आदर्श आम्ही आमच्या उराशी बाळगिला आणि जनजीवनाला प्रार्थनीय काय आहे याचा वेळोवेळी पदोपदी विचार करून अगदी त्याच मार्गाने आम्ही आमची पावलं टाकत आहोत. म्हणतात ते काही खोटं नव्हे. उद्यमेन सिद्धंती कार्याणि न मनोरथे नै सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगा. उद्योगानं कार्य सिद्ध होतं, नुसत्या मनोरथाने नव्हे. झोपलेल्या सिंहाच्या तोंडात प्राणी स्वतःहून कधीही प्रवेश करत नाही. अर्थात प्रत्येक माणसानं सन्मार्गाचं आचरण धरावं आणि धवलगिरीच्या उच्च आतोर विराजमान व्हावं, हीच शिकवण आमच्या आबाला प्रजेला आम्ही देऊ लागलो. भगवान, आमच्या सरकार राजकर्त्यांना सर्वश्रेष्ठ आणि सर्वप्रिय काय असेल तरी धरणी माता. प्रसूतीच्या अनंत यातना बघून जन्म देते ती माता हो आणि मेल्यानंतर ज्यात काय विलीन होते ती माती हो. माता आणि माती यात एका वेलांटीचा फरक आहे. म्हणून जन्म देणाऱ्या आईच्या स्वाभिमानासाठी आणि या भूमातेच्या संरक्षणार्थ आम्ही आमचे प्राणही वेचायला सदैव तत्पर आहोत. आणि म्हणून या धरणी मातेला अवनी माता म्हणतात. अवनी या शब्दाचा अर्थच असा होतो, अ म्हणजे अन्न, व म्हणजे वस्त्र आणि नि म्हणजे निवारा. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या प्रमुख तीन गरजा.
स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. नितीन आसयेकर हे नाव जे आज तुम्ही पाहिलात, गेली अकरा वर्ष या दशावतारी लोककलेमध्ये मी आहे. या लोककलेमध्ये आलो याला कारण असं आहे की माझं जे बालपण गेलं ते अगदी म्हणजे गरिबीतून मी लहानाचा मोठा झालेलो आहे. सर्वसामान्य घरात मी जन्म घेतलेला आहे आणि कसं बसं बारावीपर्यंत शिक्षण मी परिपूर्ण केलं. त्यानंतर शिकण्याची इच्छा होती पण घरची परिस्थिती नव्हती आणि त्यामुळे शिकता आलं नाही. त्यामुळे या कलेची आवड असूनही एक वेळ मी ही कला थोडक्यात आतल्यात मारून ठेवली. आणि जशी वरिष्ठ माणसं सांगतील, कारण या क्षेत्रात फार मोठा काही व्यासपीठ नाही, काही होणार नाही असे सगळ्यांचे विचार होते. त्यामुळे खरं सांगतो की बारावी झाल्यानंतर मी हॉटेलमध्ये वेटर पासून कामाला सुरुवात केली आणि त्यातून हळूहळू मला असं वाटलं की यातून आपल्या आयुष्यातील जे काही अस्तित्व निर्माण करायचं आहे, जी काही माझी स्वप्न आहेत, जे माझं ध्येय आहे, स्वतःचं कुठेतरी अस्तित्व असावं, ते कधीही परिपूर्ण होणार नाही. म्हणून मग मी थोडक्यात स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला शिकलो. म्हणजे जे काही असेल, आज जी काही माझी परिस्थिती आहे, ज्या गरिबीत मी आहे, इथून एकतर वर यायचं आहे आणि काही झालं तरी इथून खाली येऊन म्हणजे किती खाली येणार, कारण जे मी बारावीपर्यंत शिक्षण केलं ते दुसऱ्याचे पुस्तकं वापरून, एका वहीत अनेक विषय लिहून, दुसऱ्याचे कपडे वापरून असं शिक्षण केलेलं आहे. त्यामुळे बारावीत असताना पास शिवाय खिशात अन्य कधी पैसे नसायचे. बारावीपर्यंत शिक्षणात वनभोजन केलेलं आहे, पण सहल कधी मी केलेली नाही, कारण सहलीसाठी त्यावेळी तीनशे चारशे रुपये द्यायचे म्हणजे ते तेवढी परिस्थिती नव्हती घरची आणि त्यामुळे काही ती इच्छा असणे याचा काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे अशा इच्छा आम्ही बऱ्याच बालपणी मारून ठेवलेल्या होत्या, ज्या आपल्याला माहित होत्या की कधी परिपूर्ण होणार नाही. उदाहरणार्थ जत्रेत गेलो तर खेळणी घेण्याविषयीच नाही, आम्ही चहा पण प्यायचो नाही, कारण आम्हाला फक्त नाटक बघायचं होतं, या कलेची आवड होती. त्यामुळे हळूहळू मी ठरवलं की जे काय करायचंय आपण आपल्या विचारानं करायचं. फार मोठं मार्गदर्शन करणारं कोण नव्हतं किंवा कला क्षेत्रात जा तुला मी क्लासला घालतो यासाठी पैसे वगैरे आपल्याकडे नव्हते. त्यामुळे पखवाज पण शिकायची आवड होती, पण मी थोडंफार वाजवतो, पण त्यात विशारद होऊ शकलो नाही, कारण त्याच्यासाठी दहा वर्षे शिकण्यासाठी जी काही आर्थिक पाठबळ लागतं ते नव्हतं किंवा अन्य गायन किंवा कुठल्याही क्षेत्रात असं जाऊ शकलो नाही. आणि मग काही घरच्या जबाबदाऱ्यामुळे नोकरी परवडणं हेच योग्य वाटलं, म्हणून मी पुण्यामध्ये पण जॉब केलेला आहे. इथे वेर्ण्यामध्ये आता जी कॉमर्सकोप कंपनी आहे, अँड्रो कंपनी, त्या कंपनीमध्ये पण मी वर्षभर जॉब केलेला आहे.
बरं.
इथे साखळीमध्ये तेव्हा मी राहायचो काही दिवस रूमला, त्यानंतर ओल्ड गोव्यात पण राहायचो. म्हणजे असं एक वर्ष तिथे मी काम केलेलं आहे, म्हणजे दुसऱ्याकडे राहून भाड्याला राहून कंपनीच्या बसने वगैरे जायचो. गोव्यात मी सेल्समनचं पण थोडक्यात काम केलेलं आहे. तेव्हा कसं होतं, बारावी झाल्यानंतर कुणीतरी आमिष दाखवायचं की इथे तुम्हाला तुमचं आयुष्य घडणार आहे म्हणून तिथे जायचं, कारण असं त्याच्यात अनुभव नव्हता जगाचा.